नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ हा खास 22 तारखेला जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्या संदर्भातला आहे. अर्थातच टीव्हीवर जे सगळं सांगतायत, इतर जे सगळं पत्रकार सांगतायत ते मला बिलकुल सांगायचं नाही आहे. एवढंच सांगायचं आहे की हा तुम्ही बघा, इतरांना पाठवा, कारण हा आहे खरा इतिहास. असं सांगितलं जात आहे की पहिल्यांदाच असं पर्यटकांवर किंवा हिंदू आहेत असं समजून हल्ला केला गेला. हिंदू बघून बघून आणि काही जण ते नाकारतायत. पण भारतामध्ये, खास करून काश्मीरमध्ये खरंच असं हे पहिल्यांदाच घडलं आहे का? आणि धर्मावरून मारणं आमच्या हिंदूंनी, किती हिंदूंनी हिंदू म्हणून प्राण गमावले त्याची गणती नाही. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे 1318मध्ये, ज्या वेळेला काश्मीरची वाताहात झाली. काश्मीरचे सगळेच हिंदू आणि खास करून पंडित त्यांना टार्गेट केलं गेलं. तरार इथून एक सरदार तुर्की, त्याला दुलाचा किंवा झुलू असं म्हणतात, तो काश्मीरमध्ये चालून आला. त्याला सुहेलदेव नावाचा राजा होता आणि रामचंद्र नावाचा त्याचा सेनापती होता. कोटा ही त्याची बायको. कोटा राणी ही शेवटची हिंदू राणी ठरली. मात्र तिच्या अगोदर सुहेलदेवच्या काळामध्ये असा प्रचंड मोठा हल्ला या दुलुचाने केला. हा जो दुलुचा होता हा एकदम क्रूर अशा प्रकारचा माणूस होता. 70,000 त्या काळी एवढी फौज घेऊन तो काश्मीरमध्ये उतरला. येताना वाटे जिकडे तिकडे खेडी शहरं उद्ध्वस्त करत, देवळं पाडत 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 तो आत घुसला. सुहेलदेवाला माहिती होतं की एवढ्या मोठ्या सेनेशी त्याला अर्थातच टक्कर देता येणार नाही आणि तो आणि रामचंद्र त्याचा सेनापती हा श्रीवस्तीला पळून गेले. मागे राहिली प्रजा आणि कोटा राणी. कोटा राणी बुद्धिवान होती, त्या काळच्या शारदा विद्यापीठाची ग्रॅज्युएट होती, प्रचंड धोरणी होती, शूर होती, बुद्धिवान होती. तिच्यावर आता एक एक फिल्मही बनते आणि कादंबरीही लिहिली गेली. कारण ही शेवटची हिंदू राणी ठरली. तिने हिंदू राज्य वाचावं म्हणून काय काय केलं हे आपण पुढे बघूया. मात्र असं दुलाचा होता, त्यांनी सगळ्या लोकांना फक्त मारायला सुरुवात केली. आत्ता ज्याप्रमाणे पुरुषांना मारलं जात आहे त्याप्रमाणे पुरुषांना मारलं. म्हातारी माणसं आणि पुरुष यांना मारून टाकलं गेलं. त्यांची आतडी काढून त्याच्यापासून एक मोठीच्या मोठी सुतळीसारखी दोरी तयार केली गेली. बायका आणि लहान मुलं त्यांच्यावर नेहमी होतं त्याप्रमाणे रेप झाल्या, सगळं झालं, सगळं झालं आणि तांडेच्या तांडे गुलाम बनवून त्यांना तरारला पाठवून दिलं गेलं. असा हा धुमाकूळ हा सारखा घालत होता. 8 महिने ज्या कोणी तो येतोय म्हटल्यानंतर खेडी घरं खाली केली, जंगलात पळाले, डोंगर राजीत पळाले, कारण हा सगळा काश्मीर मोठमोठ्या पहाडांचा उंच उंच देश. त्यांचा पाठलाग कर करून त्यांना वेचलं गेलं आणि खास करून काश्मीरी पंडित आणि ब्राह्मण हे होतं त्याचं टार्गेट.
असं करता करता जवळजवळ 8 महिने संपत आले. हवा काश्मीरची बदलायला लागली आणि या सगळ्यातून राणी आणि तिचे काही सरदार लढत होते, ती टक्कर देत होती. शेवटी त्याचा पराभवही राणीने केला. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. बरीच माणसं मारली गेली होती, बरीच देवळं पाडली गेली होती. अर्थातच ही जी राणी होती, ही राणी आपल्या सत्तेवर चांगला जम बसवून आता राहिली. अशा वेळेला त्यांनी 50,000 आत्ताचे 125, 50,000 एवढी ब्राह्मण तिथले गोळा केले. त्यांना एका लाईनीत उभं केलं आणि तो आता त्यांना घेऊन जायला लागला. त्यांना एकमेकांना मगाशी म्हटलं तो जो दोर होता आतड्यांचा त्यांनी बांधलं गेलं. त्यांच्या पायातले बूट चप्पल काढले गेले, अंगातले कपडे उतरवले गेले. या ब्राह्मणांना आता कळून चुकलं की आता काही आपलं खरं नाही आहे. त्यांनी या दुलुच्याला धडा शिकवायचं ठरवलं. मात्र करणार कसं, शस्त्र हातात नव्हती. मग त्यांनी सांगितलं, तुम्ही या मार्गाने आलात, आता आपण या मार्गाने जाऊया. आणि देवरस नावाची खिंड, आता ह्या देवरसचं नाव काय आहे मला माहिती नाही, म्हणजे माहिती नाही तर आता मी शोधलं नाही आहे, तुम्ही शोधा जाऊन. त्या बाजूने आपण जाऊया, म्हणजे आपण पटकन तरारला पोचू. याला वाटलं की हे अगतिक आहेत, खरंच बोलत असतील, जीव वाचवण्यासाठी हा प्रयत्न असेल, आणि म्हणून तो राजी झाला. काश्मीरची हवा आता बदलत होती. वादळी वारे सुरू झाले, बर्फ पडायला लागला. असं करत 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 प्रचंड मोठी वादळं, प्रचंड बर्फ, सगळी लोकं गारठून गेली, त्याची सेनाही गारठून गेली. एवढंच नव्हे तर आता या बर्फामध्ये त्यांना चालणं मुश्किल होऊ लागलं. आणि जेव्हा ते त्या खिंडीमध्ये, देवरस खिंडीमध्ये शिरले, तेव्हा खिंडीमध्ये आजही जर तुम्ही गेलात तर भरपूर बर्फ साचतो. त्यांचे पाय रुतायला लागले, त्यांना पुढे जाणं शक्य व्हायला लागलं नाही. वाटेत जाता जाता हे जे सगळे ब्राह्मण होते ते कित्येक जण मरत होते, पडत होते. तरीही त्यांना त्या मनाने ही थंडी सोसणं कठीण होतं, तरीही ते उघडे वागडे त्यांना केलेलं होतं. अंगावर चापकाचे फटके होते, त्याच्यावर ते बर्फ पडल्यानंतर वेदना होत होत्या, ते विव्हळत होते. मात्र तरीही एक प्रकारचा आनंद त्यांच्या मनामध्ये होता, कारण देवरस व्हॅली पार करून पुढे जाईपर्यंत एकतर हा जवळचा रस्ता नव्हता, त्यांनी त्याला भूलथापा दिल्या होत्या, तोपर्यंत स्वतः झुलू किंवा दुलुचा, DULCHU, DULCHU, हा डुलुचा, याच्या सकट सगळीच्या सगळी माणसं अक्रांता मारले गेले. जणू काही निसर्गाने तिथल्या तिथे त्यांना धडा शिकवला. या सगळ्याची साक्ष म्हणजे आता आपण बघणार आहोत ही खिंड. ही खिंड ही देवरस नाही आहे मला माहिती आहे, पण साधारणपणे कोणतेही काश्मीरमधले जे पास किंवा खिंडी असतात या अशाच असतात. त्या खिंडीमधून दोन्ही बाजूला कित्येक फूट, म्हणजे एकावर एक एकावर एक माणसं किती उभी राहिली तरीही कमी पडतील एवढं बर्फ साचतं. त्याच्यामध्ये पाऊल ठेवणंही सुरुवातीला मुश्किल असतं. थोडे दिवसात बर्फ घट्ट होतो, त्या घट्ट बर्फावरून चालतानाही पाय घसरतात. मात्र निसर्गाने याला धडा शिकवला.
काश्मीरच्या राणीचं पुढे काय झालं ते बघूया, पण हा काश्मीरच्या इतिहासामधला टर्निंग पॉईंट ठरला. यानंतर काश्मीरचं दुर्दैव, जसं काही लेखकांनी म्हटलेलं आहे, स्वर्ग जो होता त्याचा नरक व्हायला सुरुवात झाली. नंतरच्या काळामध्ये हिंदूंना कपाळावर टिळा लावायचा नाही, पायात चप्पल घालायच्या नाही, दागिने घालायचे नाहीत, व्यापार करायचा नाही, अंगणात सडा रांगोळी करायची नाही, असे असंख्य असंख्य निर्बंध लादले गेले. मात्र हा दुलुचा, हा कर्दन काळ, हा पहिला असा माणूस की त्यांनी हिंदूंना टार्गेट करून करून मारलं गेलं. वर्ष पुन्हा एकदा ऐका, 1318, कारण सुहेलदेवाचा कालावधी सांगितला जातो 1319पर्यंत. त्याच्या पुढे काय झालं हे कळलं नाही. त्याच्या पुढे नेमकं काश्मीरच्या राणीचं काय झालं ते बघूया आपण पुढच्या भागात. जरूर जरूर हा खरा इतिहास तुम्ही इतरांपर्यंत पसरवा. म्हणजे काही लोक जे आता खोटं सांगतायत किंवा असं भासवायचा प्रयत्न करतायत की ह्या धर्माच्यावरून हत्या झालेलीच नाही आहे, असं बिलकुल नाही आहे. पर्यटकांनी तिथे जाऊ नये असं माझं मत आहे, कारण पर्यटकांनी तिथे जाणं म्हणजे काश्मीरच्या इकॉनॉमीला तुम्ही बळ पुरवणं आहे, म्हणजे अप्रत्यक्षपणे काश्मीरमधल्या आतंकवादाला तुम्ही पैसा पुरवताय. हे मी आत्ता म्हणून बोलत नाही आहे. माझा मुलगा जेव्हा तिथे होता, 95मध्ये तो गेला, 92पासून 95पर्यंत तो काश्मीरमध्येच होता. तोही मला परत परत सांगायचा की कशाला काश्मीरचं सौंदर्य आत्ताच तुम्हाला बघायला लागेल, तुम्ही काश्मीरचं सौंदर्य बघायला जाता म्हणजेच अतिरेक्यांना पैसा पुरवता. तेव्हा प्लीज हे लक्षात ठेवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, कारण आत्ताच आपण जागे झालो नाही तर मला असं वाटतं ही शेवटची संधी असेल. नमस्कार, धन्यवाद. तो जो पास आहे तो बघूया आणि थांबूया.
पास म्हणजे खिंड. दोन पर्वतराजीच्या शिखरामधून जो मार्ग जातो तो पास. अर्थातच त्याच्यामध्ये असा हा बर्फ साचतो. हे आत्ताचं पदचित्र आहे, पण पूर्वी पण बर्फ असाच नव्हे, याच्यापेक्षा जास्ती पडत होता. केवळ सियाचीनच नव्हे तर असंख्य बर्फिल्या भागात आपले सैनिक आजही अशा प्रकारे ड्युटी करत असतात आणि म्हणूनच त्यांना आदर दाखवला पाहिजे आणि त्यांच्या फॅमिलीप्रतीसुद्धा आपण नेहमी विनम्र.